नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सिंधू, जिल्हा परभणी. तर वीस एकवीस सप्टेंबर ते दो, दोन ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यात मोठा पाऊस पडणार आहे आणि राहिलेले सायलेले सगळे तळे भरून जाणार आहेत, म्हणून ही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. परत राज्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो की ह्या महिन्यामध्ये तेवीस, चोवीस, पंचवीस सप्टेंबरचा मोठा पाऊस पडणार आहे. पुढच्या महिन्यात जर सांगायचं झालं तर शेतकऱ्याला म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचे मला मेसेज आले की पुढच्या महिन्यात पाऊस आहे का नाही. तर तुम्ही तुम्हाला एक माहीत म्हणून तारीख एक सांगतो, म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये दसऱ्यामध्ये सात, आठ, नऊ ऑक्टोबरला पाऊस पडणार आहे, म्हणून ही एक पाऊस येण्याची तारीख लक्षात घ्या. त्याच्यानंतर एकवीस, बावीस, तेवीस ऑक्टोबरला देखील या तारखेत पाऊस पडणार आहे, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. आणि राज्यामध्ये म्हणजे थंडी, आता पाऊस निघून गेल्याच्या नंतर थंडी पाच नोव्हेंबरला येणार आहे, म्हणून हे देखील त्यांनी लक्षात घ्यायचं. पण राज्यामध्ये वीस वीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरचा पाऊस हा लातूर, नांदेड, परभणी, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, त्याच्यानंतर कोकणात जास्त पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.